नमस्कार. Marathwada Neta यूट्यूबमध्ये, फेसबुकमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. लोकसभेची निवडणूक 2 टप्प्याचं मतदान पूर्ण झालेलं आहे. तिसऱ्या टप्प्याचा प्रचार वेगाला आहे. लातूर, उस्मानाबाद आणि सोलापूरला पंतप्रधान नरेन्द्र मोदी हे 30 तारखेला येणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर सर्वत्र रणधुमाळी मेळावे, महिला मेळावे, युवक मेळावे आणि वेगवेगळ्या विषयावर संवाद हे सुरू आहेत. लातूर येथे दयानंद सभागृहात महाराष्ट्राचे माजी शिक्षण मंत्री आणि भाजपचे अखिल भारतीय महासचिव विनोद तावडे यांनी अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावर अर्थात विकसित भारत 2047 या संदर्भात लोकांशी संवाद साधला. मित्र हो, हा विषय त्यांचा होता विश्व मित्र बनूया. आम्ही जाणीवपूर्वक या विषयाची तुलना करू इच्छितो. आम्ही लातूर शहरामध्ये बघतो, जे 1-2 टर्म आमदार झाले की स्वतःला मालक समजतात, लोक प्रेमानं भैया म्हणतात, पण त्यांना लोकांच्या प्रश्नाचं, विकासाचं अजिबात अजिबात काही देणं नसतं. मिळालेल्या लोकांच्या सत्तेच्या माध्यमातून गोरगरिबाला, कार्यकर्त्याला अडवायचं, झिडवायचं, लोकशाहीच्या नरडीला लावायचा. आवाज चांगला असला म्हणजे अनिल शिंदेच्या गाण्यासारखा नवीन पोपट हा लागला मिटू मिटू बोलायला, आणि अशा प्रकारचा बोलण्याचा उद्योग, कार्यकर्त्यांना गुलाम समजण्याचं पाप एका बाजूला घडत असताना भारताचे पंतप्रधान नरेन्द्र मोदी हे विश्वगुरूच नाही तर विश्वमित्र बनू इच्छितात. कशासाठी मित्र? देशाच्या प्रगतीसाठी. फक्त देशाच्याच प्रगतीसाठी का नाही, आशिया खंडाच्या प्रगतीसाठी. एकमेका सहाय्य करू अवघा धरू सुपंथ या भूमिकेतनं ते काम करत आहेत. काँग्रेसवाले असं म्हणतात किंवा लातूरकर काँग्रेसवाले असं म्हणतात की ह्या सरकारनं, मोदीच्या सरकारनं शेतकऱ्यासाठी काय केलं. आपण जर इतिहासाचा अभ्यास केला, साखर कारखानदारीवर इन्कम टॅक्सचं फार मोठं गंडांतर आलं होतं आणि ते गंडांतर <coughs> वाचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर नरेन्द्र मोदी यांनी केलेलं आहे.
पण आणि विनोद तावडे यांनी सांगितल्याप्रमाणे राष्ट्रीय महामार्गाचं जाळं झालेलं आहे, शिक्षणाचं जाळं झालेलं आहे, त्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चर निर्मिती झालेली आहे आणि वेगवेगळ्या मार्गाने प्रगती करत असताना लोकांना खोटी मृगजळासारखी आश्वासनं दाखवायची, अल्नाश्चरसारखं असं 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 करत काहीतरी बोलायचं. आणि म्हणून मित्र हो, ही निवडणूक कोणीही कधीही पक्षासाठी कुठलंही काम नाही केलं अशा एका माणसाला उभा करायचं, लोकात जातीतेचं विष पेरायचं, हे पाप करणाऱ्याला साथ देणार आहात का? जी माणसं जे पक्षासाठी काम करणारे आहेत निश्चित त्यांच्याकडं वक्तृत्वाचा अभाव असेल, पण ज्याने प्रामाणिकपणे भारताच्या संसदेमध्ये भारताच्या सर्व खासदारात 25 वा क्रमांक यावा असं काम केलेलं आहे. म्हणून या निवडणुकीच्या माध्यमातून आपण तुलना करत असताना आपल्याला गुलाम बनायचं आहे का मित्र बनायचं आहे? ज्यांना सारा विश्व मित्र बनण्याची संकल्पना ते करतात, ज्यांना अमेरिका असेल, रशिया असेल, शेजारचे राष्ट्र असतील, सर्वजण सकारात्मक दृष्टिकोनातून भारताची शान आणि मान उंचावत आहे. म्हणून भारताची शान आणि मान उंचावण्यासाठी हजारो लोकांना, करोडो लोकांना मोफत धान्य मिळत आहे. ज्यांना घर नाही त्यांना घर दिलं जात आहे, ज्यांना शौचालय नाही त्यांना शौचालय दिले जात आहेत. शेतकऱ्यांना 1 रुपया नाममात्र दरावर पीक विमा भर स्वीकारला जातो. दुसऱ्या बाजूला 12,000 रुपये वर्षाला एका शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होतात. म्हणून अत्यंत गांभीर्यानं जातीयवादी विषारी गोष्टीच्या आहारी न जाता, सत्ता संपत्तीला बळी न पडता, गोऱ्या गोमट्या देखण्या माणसाच्या प्रलोभनाला बळी न पडता, पुतना मावशीचं प्रेम असणाऱ्या माणसापासून सावध राहणं आणि इतिहासाची पुनरावृत्ती होणार नाही याची खबरदारी घेणं ही काळाची गरज आहे. सुधाकरराव शृंगारे आणि डॉक्टर काळगे. डॉक्टर काळगे यांचं सामाजिक काम शून्य, राजकीय काम शून्य, कधी पक्षाचे सभासद झाले त्यांनाच ठाऊक. पूर्वी गोपीनाथराव मुंडे असताना त्याने भाजपकडून उमेदवारी मागितली होती. म्हणजे संधी साधू माणसाला का आपण मतदान द्यायचं, का सेवा करणाऱ्याला मतदान द्यायचं? एका बाजूला बुडत्या नौकेला मतदान द्यायचं की जे देशामध्येच नाही, महाराष्ट्रात, देशात आणि जगात सर्वांना न्याय द्यायचा प्रयत्न करतायत त्या नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व स्वीकारायचं. म्हणून मित्र हो, मराठवाडा नेता फेसबुक लाईव्हवर आपण विनोद तावडे यांचा <clears throat> विचार ऐका. त्यांनी 2024मध्ये आज आपण इथं काही जण म्हणतात की यांनी पण त्या प्रमुख पाहुणे म्हणून होते. आम्हाला स्वाभिमानानं सांगावंसं वाटतं की लातूरचे म्हणजे भाजपचे कर्ते करवते ज्यांनी लातूरमध्ये जिल्हा परिषद भाजपच्या ताब्यात आणली, महानगरपालिका भाजपच्या ताब्यात आणली. त्यांनी विजन 2047 ही संकल्पना वेगवेगळ्या 9 लोकांचे विचारमंथन केलेलं होतं. देखादेखी चुला फुके म्हणण्यासारखं एकाचं बघून एक हे काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून रात्र वैर्याची आहे, जागे व्हा. अफवा, भूलतापा, संकुचित विचाराला थारा देऊ नका. आणि आपल्याला आपल्याकडं मिळालेला जो रेल्वेचा बोगी प्रकल्प आहे, जे राष्ट्रीय महामार्ग आहेत, जे नवीन महामार्ग मिळालेले आहेत, त्या कामाची पावती देण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं विश्व बंधूला आपल्याला मित्राला मदत करावी लागणार आहे, मत द्यावं लागणार आहे. आपली एक चूक देशात आणि ज्या ठिकाणी आपल्याला या मत पक्षाला मत द्यावं लागणार आहे की ज्या पक्षाला मत दिल्यानंतर देशात फटाके वाजतील, या उलट जर त्या प्रवृत्तीला मत दिलं तर दुसऱ्या देशामध्ये पाकिस्तान, चीनमध्ये फटाके वाजतील. म्हणून या अपप्रवृत्तीपासून, या दुष्ट प्रवृत्तीपासून आपण सावध राहणं गरजेचं आहे. लातूरला आपण व्हिडिओकॉनचा कारखाना आणणार म्हणून घोषणा केली, काय झालं? उत्तर द्या भैया, अमित भैया उत्तर द्या. व्हिडिओकॉनच्या कारखान्याचं काय झालं? काय झालं? औषधा तुम्ही कारखाना अवजड मंत्री मिळाले त्यावेळेस आणणार होता, त्याचं उत्तर द्या. चंद्रकांत चौंडा हे पक्षाचे उमेदवार असताना त्यांच्या विरोधात घड्याळाचा माणूस उभा केला आणि त्यांना पाडलं, याचं उत्तर द्या. असा पुतना मावशीचं, शकुनी मामाचं प्रेम असणाऱ्याला साथ न देता ज्यांनी बसवेश्वराचा पुतळा राष्ट्रीय महामार्गामध्ये उचलावा काढावा लागणार हे लक्षात आल्यानंतर पंतप्रधान नरेन्द्र मोदी यांना भेटले आणि त्यांनी नरेंद्र गडकरी यांना भेटले आणि तो रद्द म्हणजे राष्ट्रीय महामार्ग उड्डाण पूल न करण्याचा रद्द झाला. ज्यांनी राष्ट्रीय पुरुषाचे स्मारक कशा पद्धतीनं करता येतील, the statue of liberty प्रमाणे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 75 फुटी पुतळा उभा करण्याचं काम ज्यांनी संकल्प केला, निधी दिला, त्या प्रवृत्तीला सध्या दलित कष्टकरी मागासवर्गीय हे स्वाभिमानानं जगता कामा नाहीत. ते माणसं लाचार आणि गुलाम म्हणून ताटाखालचे मांजर म्हणून राहणार आहेत. अशा प्रवृत्तीला जाणीवपूर्वक त्यांनी मागे उमेदवार दिला, बाहेरचा आणून दिला, त्याच्या अगोदर बाहेरचा दिला. काही दिवस भाई नागराळे ह्यांच्याकडं हसायचे, बघायचे, राजा हसला काय, उंचे लोक उंची पसंत म्हणल्यासारखं करायचे. आणि म्हणून सावधान, हे फार मोठं षडयंत्र आहे.
ते षडयंत्रापासून सावध राहावं लागणार आहे. हे मालक बनायचं षडयंत्र आहे. सत्तेतून संपत्ती आणि संपत्तीतून सत्ता बनवण्याचं ह्यांचं षडयंत्र आहे. आणि दुसऱ्या बाजूला संपूर्ण विश्वाची काळजी, संपूर्ण विकासाचं हित, संपूर्ण लोककल्याणाचं हित, जे पिछडे आहेत त्यांच्या कल्याणाचं हित, मागासवर्गीय आहेत त्यांच्या कल्याणाचं हित, सुशिक्षित बेकारांना रोजगारासाठी हित, अशा प्रकारचा विचार करणाऱ्याला लातूर जिल्ह्यामध्ये ज्यांनी वेगवेगळे प्रकल्प राबवले, सामूहिक नेतृत्व मानून संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी जे वेगवेगळे प्रकल्प आणले त्याचा आपण विचार करायचा आहे. ज्यांनी दिव्यांगासाठी करोडो रुपयाचं साहित्य भारतामध्ये क्रमांक 2चं लातूर लोकसभा मतदारसंघात नामदार माजी मंत्री आपले संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वात आमचे खासदार यांनी केलं आणि मला सार्थ अभिमान वाटतो ज्या पद्धतीनं निलंग्यामध्ये संभाजीराव पाटील निलंगेकर, अरविंद पाटील निलंगेकर आणि त्यांची संपूर्ण टीम काम करत आहे. उदगीरमध्ये संजय बनसोडे आणि राजेश्वर निटुरे, गोविंद केंद्रे, त्याचबरोबर माजी आमदार भालेराव, राहुल केंद्रे हे काम करत आहेत. आणि त्याही पुढे जाऊन अहमदपूरला बाबासाहेब पाटील असतील, त्याचबरोबर आमचे देशमुख, दिलीप देशमुख असतील, केंद्रे असतील, हाके असतील, हे सर्वजण काम करत आहेत. लातूर शहरामध्ये दस्तूर खुद्द संभाजीराव पाटील यांनी लक्ष घातलंय. शहराध्यक्ष, माजी शहराध्यक्ष, त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर देवीदासराव काळे, त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर सुधीर धुतेकर, त्याचबरोबर आपले शैलेश गोजमगुंडे आणि शेकडो कार्यकर्त्याची फळी त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. आणि यात भर म्हणजे नव्यानेच लातूरात अर्चनाताई पाटील चाकूरकर यांचाही भाजपत प्रवेश झालेला आहे. बसवराज पाटील मुरुमकर यांचाही भाजपमध्ये प्रवेश झालेला आहे. आणि रेणापूर ग्रामीण आणि मतदारसंघात रमेश कराड, त्याचबरोबर सर्व तालुका अध्यक्ष, महिला अध्यक्ष, वेगवेगळ्या फ्रंट वॉरियर म्हणून सावध राहा, गाफील राहू नका. वातावरण खूप चांगलं आहे. किरण पाटील यांचं म्हणजे या ठिकाणी निरीक्षक म्हणून आलेले आहेत. आपण सर्वांनी मिळून खऱ्या अर्थानं विश्वमित्र बनण्यासाठी, भारत देश विश्वमित्र बनण्यासाठी आपल्याला भाजपाला मत द्यायचं आहे. भाजपाला मत म्हणजे सुधाकरराव शृंगारेला मत. सुधाकर शृंगारेला मत म्हणजे आपल्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मत. सुधाकरराव शृंगारे यांना मत म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मत. सुधाकरराव शृंगारेला मत म्हणजे विकासाला, प्रगतीला, गोरगरिबाच्या कल्याणाला मत. तर <coughs> सावधान, गोड गोड बोलणाऱ्या, पोपटासारखं ॲक्शन करणाऱ्या, हातवारे करणाऱ्यापासून सावध राहा. शकुनी नीतीला कायमचं गाडून टाका आणि खऱ्या अर्थानं महासत्ता भारत होत असताना विश्वबंधूची संकल्पना साकारूया, विश्वमित्राची संकल्पना साकारूया. मित्र हो, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.